नमस्कार, आज आपण पाहणार आहोत दशक्रिया विधीचे भाषण. दशक्रिया विधीचे भाषण कसे करावे, दशक्रिया विधीच्या भाषणात किती बोलावे, काय बोलावे, कसे बोलावे या संदर्भातील माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून देतोय. अलीकडे दशक्रिया विधीचे कार्यक्रम व्हायला लागले आणि आता दशक्रिया विधीला अनेक लोकांना मनोगत व्यक्त करावे लागतात. मग त्या दशक्रिया विधीच्या भाषणात काय बोललं पाहिजे, किती बोललं पाहिजे, कसं बोललं पाहिजे या संदर्भातला व्हिडिओ यापूर्वी आपल्या युट्यूब चॅनलला माझे अनेक व्हिडिओ या विषयावर आहेत, पण तरी सुद्धा एक नवीन व्हिडिओ आणखीन लोकांना द्यावासं वाटला म्हणून हा व्हिडिओ देतोय. नवीन माहिती द्यावीशी वाटली म्हणून देतोय. थोडंसं माझ्या भाषण कला प्रशिक्षणासंदर्भात काही सूचना एक अर्ध्या मिनिटामध्ये देतो आणि मी माझ्या विषयाकडे वळतो. माझं एकवीस बावीस तेवीसला तीन दिवसाचं निवासी प्रशिक्षण बीडला होणार आहे. एका अर्ध्या मिनिटात माहिती ऐका, नंतर मी दशक्रिया विधीची माहिती तुम्हाला सविस्तर देतो. बीडला तीन दिवसाचं निवासी प्रशिक्षण होणार आहे एकवीस बावीस तेवीस मार्च. त्यानंतर लोणावळ्याला सुद्धा होणार आहे अठरा एकोणीस वीस एप्रिल. त्यानंतर परत बीडमध्ये एप्रिलमध्ये प्रशिक्षण होणार आहे सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एप्रिल आणि मे मधले प्रशिक्षण होणार आहेत लोणावळ्याला सतरा अठरा एकोणीस तारीख आणि परत बीडमध्ये होणार आहे मे मध्ये सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तारीख आणि मे मध्ये पहिल्या आठवड्यात कोल्हापूरला सुद्धा होणार आहे तीन चार पाच मे. अशा पद्धतीनं तीन दिवसाच्या निवासी भाषण कला प्रशिक्षण वेगवेगळ्या शहरात होतील. पुण्यामध्ये खराडी बायपास चौकात आमचं ऑफिस आहे, तिथं एक वर्षाचा कोर्स आणि दोन महिन्याचा कोर्स ऑफिसला घेतला जातो. मुंबईची बॅच सुरू होईल. चला पुढील माहिती दशक्रिया विधीची. दशक्रिया विधीला काय बोलावं, त्याची सुरुवात कशी करावी, तर बऱ्याच लोकांच्या दशक्रिया विधीला बोलताना तेच तेच रिपीट आपल्याला ऐकायला मिळतं. मी इथली माहिती देताना सुरुवात कशी करावी त्याची माहिती अगोदर देतो. बघा, उदाहरणार्थ तुम्ही दशक्रिया विधीच्या भाषणात बोलायला सुरुवात केली, ती तुकोबारायांच्या अभंगातून किंवा कुठल्याही संतांच्या संत वचनातून जर बोलायला सुरुवात केली तर ते प्रभावी होईल आणि थोडं प्रमाण भाषेत बोललात तर ते बरं वाटेल. उदाहरणार्थ सांगतो, देह जाणार जाणार त्याची काळोबा खाणार किंवा नाशिवंत देह जाणार सकळ आयुष्य खातो काळ सावधान. तुकोबारायांच्या अभंगातील या उक्तीप्रमाणे प्रत्येक माणसाला एक ना एक दिवस जायचंच आहे. निसर्ग नियमाप्रमाणे ज्याला ज-, जन्म आहे त्याला मृत्यू आहे, मृत्यू हा अटळ आहे. आणि तद्वतच नियमानुसार आज सकाळी पहाटे पाच वाजता स्वर्गीय टिमटिमे यांचं दुःखद निधन झालं. त्यांच्या जाण्यानं या परिसरावरती फार मोठी दुःखाची शोककळा पसरली. माफ करा, अमुक अमुक तारखेला पहाटे पाच वाजता असं म्हटलं तरी चालतं. आणि अंत्यविधी जर असेल तर आज सकाळी पहाटे पाच वाजता म्हणा. म्हणजे तारीख दशक्रिया विधी असेल आणि अंत्यविधी असेल, अंत्यविधी असेल तर चार ओळीत म्हणजे जे अभंगाच्या ओळी आहेत त्या त्याच आहेत, फक्त आज सकाळी पहाटे पाच वाजता, आठ वाजता, दहा वाजता जी वेळ असेल ते. आणि दहा दिवसापूर्वी असेल तर दहा दिवसापूर्वी सकाळी पहाटे पाच वाजता काय जी वेळ असेल ती त्या वेळेला त्यांचं दुःखद निधन झालं. त्यांच्या जाण्यानं परिसरावरती दुःखाची शोककळा पसरली आणि कुटुंबावरती दुःखाचा डोंगर कोसळला. हे सगळं बोलून झाल्याच्या नंतर तुम्हाला दशक्रिया विधीच्या ज्यांच्याबद्दलचा दशक्रिया विधी आहे त्यांच्या स्वभावाबद्दल माहिती देणं, त्यांच्याबद्दलची माहिती देणं, त्यांच्या कार्याबद्दलची माहिती देणं आणि त्यांच्या आठवणी सांगणं. त्यांच्या आठवणीत तुम्ही काय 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 सांगू शकता या आठवणी सांगणं. नाशिवंत सुखासाठी अंतरले जगजटी नाही नाही अतिगोडी लक्ष चौऱ्याऐंशीची जोडी. छत्रपती शिवाजी महाराजांचा सुद्धा अभंग लक्ष चौऱ्याऐंशी योनीमधून प्रत्येकाला जावं लागतं अशा आशयाचा आहे. म्हणजे मी नेहमी सांगतो, मग तुकोबारायांचे अभंग सांगा, ज्ञानेश्वरीतल्या ओव्या सांगू शकता, शिवाजी महाराजांचा त्यावरला एक अभंग आहे. हे अभंग सांगून अवघ्या दोन ते तीन मिनिटात तुमचं मनोगत संपलं पाहिजे. म्हणजे देहाची या गावा आली या जन्म मृत्यूची या सोहळिया ना म्हणून या धनंजया जिया परी. या देहाच्या गावाला प्रत्येकाला यावं लागतं, जन्म आहे मृत्यू अटळ आहे. हे सांगून तुम्हाला तीन ते चार मिनिटात तुमचं मनोगत झालं पाहिजे, जास्त रटाळ होऊ नये. आणि हे झालं काय बोलावं, पण किती बोलावं तर तीन चार मिनिटात तुमचं भाषण असावं, तीन ते चार मिनिटाच्या आतलं. आणि याच्यात काय बोलू नये तर टाळ्या घेणारे वाक्य बोलू नये, शेरोशायऱ्या बोलू नये, संत वचन बोलावेत पण ते विषयाशी रिलेटेड असावेत. मग देहाची या गावाली या जन्म मृत्यूची या सोहळ्या ना म्हणून धनंजय जियापरी माऊलींची ओवी आहे. तुम्ही दशक्रिया विधीला ही ओवी घेऊन ही ओवी घेऊन अनेक लोक प्रवचन पण करतात. दशक्रिया विधीचं प्रवचनाला हरकत नाही, तुमच्या भाषणात घ्यायला हरकत नाही. तुकोबारायांचं नाशिवंत देह जाणार सकळ आयुष्य खातो काळ सावधान ही ओळ घ्यायला हरकत नाही. म्हणजे दशक्रिया विधीच्या भाषणात या संत वचन आले पाहिजे, दशक्रिया विधीच्या भाषणात चारोळ्या नसल्या पाहिजे, शेरोशायरी नसली पाहिजे, टाळ्या घेणारे वाक्य नसावेत. या काही सूचना दशक्रिया विधीच्या भाषणातल्या नक्कीच तुम्ही अभ्यासल्या पाहिजेत. अंत्यविधीला सुद्धा यातलंच काही घेतलं तरी चालेल, पण तो प्रसंग जास्त वेळ बोलण्याचा नसतो आणि म्हणून इथं जास्त संत वचन जास्त सुद्धा नसावेत. आणि दशक्रिया विधी आणि अंत्यविधीचं भाषण हे मोजकं असावं, एवढंच आवाहन आजच्या व्हिडिओतून करतो. भेटूया आमच्या भाषण कला प्रशिक्षणाच्या माध्यमातून. दिलेल्या नंबरवर संपर्क साधा आणि आमच्या तीन दिवसीय निवासी भाषण कला प्रशिक्षणाची अथवा दोन महिन्याचा कोर्स आहे आमचा पुण्यातला, एक वर्षाचा कोर्स आहे आमचा पुण्यातला, खराडी बायपास चौक या ठिकाणी आमचं मुख्य ऑफिस आहे. दिलेल्या नंबरवर संपर्क साधून माहिती विचारा आणि आमचं पुस्तक सुद्धा आहे आणि ऑनलाईन सुद्धा क्लास आहे. ज्याला आमच्याकडे येणं शक्य नाही अशा लोकांना ऑनलाईन क्लास, ऑफलाईन क्लास, पुस्तक घरपोच मागवण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क साधा. धन्यवाद.